नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे तळसंदेमधून. तळसंदे इथं दोन घरातून शस्त्राचा धाक दाखवून साडे अठरा तोळे सोने व रोख पन्नास हजार रुपये घेऊन अज्ञात चोरट्यांनी पलायन केले. दरम्यान अन्य दोन ठिकाणी चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास नवजीवन दूध संस्थेचा सायरन वाजवल्याने गाव जागा झाला. त्यामुळे अन्य चोरीचा प्रकार टळला. ही घटना शनिवारी मध्यरात्री घडली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथं शनिवारी मध्यरात्री माणिक बापूसो मोहिते यांच्या घराचे कडीकोयंडे तोडून घरात प्रवेश केला. दरम्यान यापूर्वी औद्योगिक वसाहतीतून नोकरीवरून आलेला त्यांचा मुलगा महेश मोहिते हा जागाच होता. अन्य खोलीत आवाज आल्याने त्याने दरवाजा उघडून आवाज करताच त्या खोलीतून चोरांनी पलायन केले. त्यामुळे तिथल्या चोरीचा प्रयत्न फसला. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा महादेव राजाराम चव्हाण यांच्या गावानजीक असलेल्या शेतातील घरात वळविला. त्या घराला बाहेरून कुलूप असल्याने कुलूप तोडून प्रवेश केला. त्या घरात काहीच न मिळाल्याने तेथील कुऱ्हाड व कोयता घेऊन ते चोरटे नजीक असलेल्या प्रदीप मारुती चव्हाण यांच्या घरातील आतून असणारी कडी कटावीने तोडली व प्रवेश केला. दरम्यान आवाजाने घरातील लोक जागे झाले. त्यामुळे चोरट्यांनी प्रदीप चव्हाण यांच्या आईच्या गळ्यात असलेली सोन्याची चेन हिसकावून घेऊन पलायन केले. यानंतर चोरट्यांनी तळसंदे वारणानगर रोडवरील सीमा बायोटेक नजीक असलेल्या बाळासाहेब चौगुले वाठारकर यांच्या घराकडे मोर्चा वळविला. या घरातील बाळासाहेब आणि त्यांच्या पत्नी गावातच असलेल्या नातेवाईकांच्या घरी रात्री गेले होते. मुलगा सुधीर बाहेरगावी गेला होता. त्यामुळे बाळासाहेब यांनी जाताना घराला बाहेरून कुलूप लावले होते व घरी त्यांची सून प्रीतम सुधीर चौगुले व नात सिद्धी सुधीर चौगुले वय वर्षे चार या घरी होत्या. चोरट्यांनी घराला बाहेरून असलेले कुलूप तोडून घरात प्रवेश केला. एका खोलीतील रोख रक्कम चोरट्यांना मिळाली. दरम्यान दुसऱ्या खोलीत प्रवेश करताच तिथे सून प्रीतम व नात सिद्धी झोपल्या होत्या. चोरट्यांचा आवाज ऐकून त्या जाग्या झाल्या व भयभीतही झाल्या. चोरट्यांनी प्रीतम व सिद्धी यांच्या गळ्याला चाकू व कोयता लावला आणि तिजोरी फोडली. त्या तिजोरीत अठरा तोळे सोने व रोख पंचेचाळीस हजार रुपये घेऊन पलायन केले. प्रीतम व सिद्धी जोरजोराने ओरडू लागल्याने शेजाऱ्यांना जाग आली. परंतु चोरट्यांनी चोरी करण्यापूर्वीच शेजाऱ्यांच्या घराला बाहेरून कडी लावली होती. या घटनेनंतर शेजाऱ्यांनी नवजीवन दूध संस्थेच्या कर्मचाऱ्यांना संपर्क साधून सायरन वाजविण्यात आला. त्यामुळे अख्खा गाव जागा झाला. तोपर्यंत चोरांनी पलायन केले होते. दोन्ही घरातील मिळून साडे अठरा तोळे सोने व रोख पन्नास हजार रुपये घेऊन चोरटे पसार झाले. दरम्यान या चोरीची माहिती पेठवडगाव पोलिसात दिली. आज पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली.
जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, गडहिंग्लजचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व जयसिंगपूरच्या पोलीस उपअधीक्षक स्वाती साळुंखे यांनी घटनास्थळी भेट दिली. तपासाबाबत पोलिसांना सूचना केल्या. श्वानपथकास पाचारणही केले. श्वानाने घटनास्थळापासून ते सीमा बायोटेक जवळील तळसंदे ते वारणानगर राज्यमार्गापर्यंत मार्ग दाखवला. त्यानंतर श्वान तिथेच घुटमळले.
नाव सुधीर चौगुले, तळसंदे. आमच्या घरामध्ये सोळा तारखेला दीड पावणे दोनच्या आसपास चोरी झाली. त्यावेळी मी ॲक्च्युली माझ्या व्यवसायानिमित्त बाहेरगावी होतो आणि माझे आईवडील आमच्या गावामध्येच, त्यांच्या बहिणी बहीण होती, मावशी मावशीची सिरियस होती, त्यामुळे त्यांना बघायला गेले होते अकरा वाजता. त्याच्यानंतर घरी माझी वाईफ, मिसेस आणि माझी मुलगीच होती फक्त. एका बेडरूममध्ये झोपली होती आणि दीड पावणे दोनच्या सुमारास आमच्या घराला लॉक होतं बाहेरून, वडील लॉक लावून तिकडे गेले होते. लॉक तोडून आत काही दोन दोन लोक दोन चोरांनी एंट्री केली. त्याच्यानंतर आमच्या वडिलांच्या बेडरूममध्ये गेले. त्या बेडरूममध्ये झाडझडती केली, पण जास्त काही मिळालं नाही त्यांना. पाच हजार रुपये कॅश होती ती घेतली. त्याच्यासमोर माझी बेडरूम होती, त्या बेडरूममध्ये माझी मी मिसेस आणि माझी मुलगी झोपली होती. त्याच्यानंतर त्यांना ते कळालं की बाबा कोणतर आहे आतमध्ये. आत आल्यानंतर माझी मिसेस दिसली तर झोपलेल्या अवस्थेत होते ते. त्यांचे तोंड तोंडाला तोंड दाबलं आणि आपले जे कोयता, जे आपलं कोयता दाखवून त्यांनी सांगितलं की तुम्ही घाबरून, हिंदीत बोलत होते की घाबरू नका, मी आम्ही तुम्हाला मारणार नाही, तुमच्या गळ्यात काय ते द्या. मग गळ्यातलं आणि कानातलं माझ्या मिसेसनं दिलं त्यांना. त्याच्यानंतर दुसरा एक चोर आला आणि त्यांनी घरामध्ये लॉकरमध्ये काही दागिने होते, ते लॉकर तोडलं आणि त्या लॉकरमधून दागिने घेऊन गेले होते. आज आमच्या घरी प्रोग्रॅम होता, त्यामुळं आम्ही लॉकरमधून दागिने आणून ठेवले होते. तेच दागिने जवळपास पंचेचाळीस पन्नास हजार रुपये कॅश होती आणि अठरा तोळं सोनं ते घेऊन पळून गेले. त्याच्यानंतर मग जाता जाताना कडी लावली. मग शेजाऱ्यांनी थोडा आवाज दिल्यानंतर कडी उघडल्यानंतर मग लोकं जमा झाले, मग बाकीच्या गोष्टी नंतर झाल्या.
हे बघा का नाही, ही हिकंड आधी त्या घरात गेली, त्या घरातनं आली, परत आमचं हे दरवाजा खोलला, दरवाजातनं आत आली, मग ते कपाटाला आपटायला लागली, झपटायला लागली. मी जागी झालो. मग मी जागी झाल्यावर मी काय म्हटलं की इथं काय आहे कपाटात, कशाला काय उडीकतायसा, काय करायला लागलायसा तुम्ही, काळं माकून आलायसा तुम्ही, कोण हायसा, असं मी त्याच्याने विचारलं दाबी देऊन शान. तर ती काय बोलली नाही, ती नुसतं असं कोयता दाखवत होती तोंडानं, असं बोट तोंडावर वाट ठेवत होती आणि सारखं पाच सहा डाव माझ्या इथं पात्र असं कोयता आणलं त्यांनी. मग कोयता आणल्यावर माझा ह्यो पदूर असा एकदम पडल्यावर त्यासनी ती माझ्या गळ्यातलं तेवढं दिसलं दिसलं ती तोडलं, ती पळाली. तच मग इथं पळूसतोपर्यंत मी ह्यांच्या मागणाने शिवा देत आणि आलो, तुमचं दार लागलं माझं तोळं गळ्यात नेलं असं म्हणून. मग ती गेली तर अशी अशी गेली तर परत पुन्हा हे पोरगे एक तिकडं आमचं आलं. त्या पोरग्याला विचारलं की दोन माणसं तुला कोण ओळखलीत का, तर कोण ओळखले नाहीत मला, इकडं आलेले नाहीत म्हणली ती. मग ती तशी तिकडं खाली तशी तिकडच्या चौरपंदीला गेली.